नमस्कार मित्रांनो, आजचा विषय असा आहे की आर टी या आधी मी आर टी संदर्भात राईट टू एज्युकेशन ॲक्ट यावरती बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, परंतु यामध्ये थोडंसं या या वर्षी काही बदल झाले होते. परंतु परत एक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी एक राज्य शासनाने बदल केलेला आहे. त्या बदलासंदर्भात माझ्याकडे काही माहिती आहे, त्या माहिती मी तुम्हाला थोडीशी समजून सांगणार आहे. तर बघा, आर टीनुसार पंचवीस टक्के राखीव जागावरील प्रवेशाचे अर्ज भरण्याची प्रक्रिया तात्पुरती बंद. शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत पंचवीस टक्के राखीव जागावरील शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील प्रवेशासाठी सध्या सुरू असलेली प्रक्रिया शालेय शिक्षण विभागातर्फे तात्पुरती बंद करण्यात आली आहे. प्रवेशाची प्रक्रिया अंतर्गत बालकांच्या प्रवेशासाठी सध्या ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू होती, परंतु आता ही प्रक्रिया तात्पुरती बंद केली आहे. त्यामुळे आता ही प्रवेश प्रक्रिया यापूर्वीप्रमाणेच राबविण्यात येणार असून पालकांना त्याची प्रतीक्षा लागली आहे. राज्य सरकारने नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आर टी नुसार पंचवीस टक्के राखीव जागांच्या प्रवेश प्रक्रियेत बदलांची अधिसूचना काढली. या अधिसूचनेला मुंबई उच्च न्यायालयाने सोमवारी स्थगिती दिली. त्यानंतर आता न्यायालयाच्या आदेशानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे या प्रवेश प्रक्रियेबाबत कार्यवाही सुरू करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षासाठी आर टी प्रवेशास अर्ज करण्याची ऑनलाईन लिंक तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आल्याची आर टी ईच्या पोर्टलवर नमूद करण्यात आले आहे. राज्याच्या शालेय शिक्षण विभागातर्फे दरवर्षी आर टी पंचवीस टक्के राखीव जागांकरिता ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबविण्यात येते. परंतु नऊ फेब्रुवारी रोजी राज्य सरकारने काढलेल्या अधिसूचनेनुसार या प्रवेश प्रक्रियेअंतर्गत यंदा खाजगी शाळासह सरकारी अनुदानित शाळांची देखील नोंदणी करून घेण्यात आली होती. त्यानुसार राज्यातील शहात्तर हजार त्रेपन्न शाळांमधील पंचवीस हजार पंचवीस टक्केच राखीव यानुसार आठ लाख शहाऐंशी हजार चारशे अकरा जागांसाठी आतापर्यंत एकोणसत्तर हजार तीनशे एकसष्ट पालकांनी अर्ज केले आहेत. दरवर्षी प्रवेश प्रक्रिया तीन ते साडेतीन लाख अर्ज केले जातात. मात्र राज्य सरकारने या प्रवेश प्रक्रियेत सरकारी आणि अनुदानित शाळांनाही सामावून घेतल्याने यंदा या प्रवेश प्रक्रियेला अल्प प्रतिसाद लाभला आहे. परंतु आता लवकरच या प्रक्रियेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि वंचित घटकातील बालकांचा खाजगी इंग्रजी शाळांमधील प्रवेशाचा मार्ग पुन्हा एकदा खुला होणार आहे. ही सर्व गोरगरीब जनतेसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने फेब्रुवारीमध्ये जाहीर केलेल्या अधिसूचनेमुळे हजारो विद्यार्थ्यांचा खाजगी शाळांमध्ये प्रवेशांचा मार्ग बंद होणार होता. त्यामुळे राज्य सरकारच्या अधिसूचनेविरुद्ध न्यायालयात दाद मागण्यात आली. या संदर्भातील जनहित याचिकेवरील नुकत्याच झालेल्या सुनावणीदरम्यान मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारने नऊ फेब्रुवारीला काढलेल्या अधिसूचनेला स्थगिती दिली आहे. न्यायालयाच्या आदेशानुसार शिक्षण विभागाला कार्यवाही करावी लागत आहे. त्यामुळे आता शालेय शिक्षण विभागाने या प्रवेशाची प्रक्रिया तात्पुरती बंद केली आहे. परंतु काही दिवसामध्ये कदाचित ही लिंक, ऑनलाईन लिंक परत सुरू होणार आणि आपल्या गोरगरीब जनतेला, वंचित घटकांना, दुर्बल घटकांना परत एकदा पंचवीस टक्के नुसार इंग्रजी शाळेच्या इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये आपण निश्चित प्रवेश घेऊ शकणार आहे. म्हणून ही एक आनंदाची बातमी आहे. तरी सुद्धा आपण याची प्रतीक्षा करावी. हे होईल ना होईल, जोपर्यंत अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणार नाही, जोपर्यंत प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार नाही आणि प्रवेश होणार नाही, तोपर्यंत निश्चित आपण शंभर टक्के या गोष्टीची शाश्वती घेऊ शकत नाही. म्हणूनच पण आपण काही दिवस या लिंकची आपण वाट पाहू शकतो आणि या सरकारच्या धोरणांची आपण वाट बघू शकतो आणि आपल्याला काहीतरी एक चांगला योग्य निर्णय मिळेल आणि आपण परत दरवर्षीप्रमाणे ऑनलाईन फॉर्म भरून पंचवीस टक्के या नियमानुसार आपण शाळेमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. थांबतो.